सत्तेत आला म्हणून गुर्मीत राहू नका, एका दणक्यात गुर्मी उतरवू, जरांगेचा इशारा कुणाला? चार तारखेला अंतरवालीत आरक्षणासाठी सामूहिक उपोषण करणार. विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालंय. नवे सरकार लवकरच स्थापन होईल. लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टर दिसला होता, मात्र विधानसभा निवडणुकीत हा प्रभाव ओसरलेला दिसला. महायुती पुन्हा सत्तेत आली. नुसती सत्तेत आली नाही तर बंपर जागा घेऊन निवडून आली. जरांगे यांनी पाडा असा आदेश दिला होता. नंतर त्यांनी कोणाला पाडायचं ते ठरवा असंही सांगितलं. त्यामुळे त्यांचा प्रभाव या निवडणुकीत काही दिसला नाही. आता जरांगे पुन्हा एकदा आंदोलनाच्या तयारीत आहेत. त्यांनी सामूहिक उपोषणाची घोषणाही केली आहे. त्याचबरोबर त्यांनी नव्या सरकारला या निमित्तानं इशाराही दिलाय. सत्तेत कोण येतो याचा मराठ्यांना फरक पडत नाही. याआधी मराठ्यांनी संघर्ष केला, यापुढेही हा संघर्ष सुरू राहील असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. मराठ्यांचा इफेक्ट लोकसभेला पाहिला आणि आता विधानसभेलाही दिसला असा दावा जरांगे पाटील यांनी केलाय. त्यामुळे माजोऱ्यासारखं बेईमानी करू नका असा टोला त्यांनी लगावलाय. प्रामाणिकपणे एखादा समाज जर वागत असेल तर त्याला डिवचण्याचं काम करू नका असंही ते म्हणाले आहेत. जर तुम्ही तसं केलं तर तुमचेच जुने दिवस तुमच्या नशिबी येतील. इफेक्ट होणार नाही असं म्हणणार असाल तर मराठा तुम्हाला रसातळाने देईल असा इशाराही जरांगे यांनी नव्या सरकारला दिलाय. मराठ्यांशिवाय कोणाचीही सत्ता येणार नाही, त्यामुळे माज मस्ती सोडा. एक गठ्ठा जर का विरोधात गेलो तर पहिला पाडा मोजावा लागेल असंही ते म्हणाले. यावेळी त्यांनी छगन भुजबळांनाही सुनावलं. मराठ्यांच्या मनात पाप असतं तर निवडून आला नसता. सगळ्या मतदारांना सांगितलं होतं तुम्हाला जे करायचंय ते करा, आम्ही हस्तक्षेप केला नाही. मराठा स्वतःच्या मताचा मालक स्वतः होता, त्यांनी त्यांचं ठरवलं, त्यामुळे होऊन गेल्यानंतर काही बोलण्यात अर्थ नाही. भुजबळ ही मराठा मतांमुळे जिंकले, त्याशिवाय का त्यांना आमदार होता आलं असा प्रश्नही त्यांनी केला. जर ठरवून केलं असतं तर भुजबळांची धुलदान उडाली असती असंही जरांगे म्हणाले. दरम्यान मुख्यमंत्री कोणी झाला तरी फरक पडत नाही, आमचा संघर्ष सुरूच राहणार आहे. याआधीही हा संघर्ष सुरू होता, याच सरकार विरुद्ध होता असं जरांगे म्हणाल्यात. हा आला काय आणि तो आला काय, मराठ्यांना त्याच्याशी देणं घेणं नाही, मात्र मराठ्यांबरोबर बेईमानी करू नका, मराठ्यांच्या नादाला लागू नका. सत्ता मिळाली, जास्त जागा निवडून आल्या म्हणून गुर्मीत राहू नका, नाहीतर एवढे मराठे एका दणक्यात गुर्मी उतरवतील. आम्ही लढ्यासाठी सज्ज आहोत. चार तारखेला अंतरवालीत आरक्षणासाठी सामूहिक उपोषण करणार असल्याचं त्यांनी पुन्हा एकदा सांगितलंय. त्यामुळे नवे सरकार विरुद्ध मनोज जरांगे पाटील असा संघर्ष लगेचच सुरू होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.